एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे.
पहिली गोष्ट म्हणजे मी ह्या गावातच जन्मलो आहे, बरोबर आहे, गावातच जन्मलो, वाढलो इथेच, सगळं हेच. त्यामुळे तुम्ही मला म्हणाला घरामधले आणि मग सत्कार कसला, मला काय न पटलेली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मी नॉर्मलच तुमच्यासारखाच आहे, मला हे समजतच नाही. उगाच देव काय लिहितात, माणूस काय लिहितात, लोकांना देवसुद्धा समजत नाही आणि माणूस पण समजत नाही. देव काय आहे कोणाला माहिती आहे, काय माहीत नसतं. माणूस काय माहीत नसतं. पण बडबडत राहायचं देव म्हणून. आपल्याकडे गावामध्ये असतं ना नेहमी की जत्रा असते, बरोबर ना, तशी जत्रा करत बसायची. हे आपलं सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना आवडतं. असं नेहमी असं म्हटलं जातं की मी बरेच वेळा सांगितले, लोकांना पटायचंच नाही. मी कॉलेजमध्ये होतो, गावामध्ये होतो, तुमच्यासारखाच मी अगदी छोट्या गावामध्ये वाढलो. माझे आई वडील पण शिक्षक होते, यांचे आई वडील शिक्षक होते, ह्या शिक्षिका होत्या. यांच्याबरोबरच मी लहानाचा मोठा सर्वांना पाहत पाहत गावातून इकडून तिकडून जात आलो, इकडे तिकडे आलो. हा त्यामध्ये काय विशेष केलं तसं काही नव्हतंच. पण मी लहान होतो ना तेव्हा मी पाहिलं, ज्या गावामध्ये राहायचो तिथे गावामधले जेवण करायला माझी आई जेवण करायची, माझे वडील जेवण करायचे. अहो तेव्हा पूर्वी ना गाड्या पण नव्हत्या, तर ते संपूर्ण सगळी मुलं तिथेच बसलेली असायची. शाळेची मुलं, बाहेरची मुलं, बाहेरच्या गावातले लोक सगळे तिथेच असायचे. फार लांब नव्हतो मी, इथल्या साळगावमध्येच होतो. तिथे एक साकव होता, मला अजूनही आठवतं.
तिथलं आकाश आठवतं, तिथला तो आभाळ आठवतं, तिथले ढग आठवतात, तिथले माझे आई बाबा आठवतात. इथे कोणी माणसं अशी वेगळी नव्हती, वेगळी नव्हती, हीच माणसं होती. माझ्या बाजूला राहणारा संजू पटवर्धन होता, माझ्या घरामध्ये जेवण करणारी माय होती. मायला धर्म नव्हता, मायला देव पण नव्हता. मायच्या सुरकुत्यामध्ये असायचा, मला गालावर धरायची, अशी हलवायची, मासे आणून घालायची. येणारा दूध घेऊन येणारा मुसलमान होता. सांगा बघू कुठे धर्म होता? मी आता ह्या स्टेजवर आहे की मी आता शेवटचं म्हणजे आता नाही आहे, म्हणजे मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की आजार असतो, आजाराला प्रत्येकाला शेवट असतो, सगळ्यांचा असतो, माझा पण आहे. असं कुठे आहे का की देव असतो किंवा धर्म असतो? तर हा धर्म त्या आजीमध्ये होता, त्या मायेमध्ये होता, त्या येणाऱ्या त्या दूध घेऊन येणारा माझ्याबरोबर गप्पा मारणाऱ्या त्या माणसामध्ये होता, त्यामध्ये जा येणारी शेजारची अक्का होती तिच्यामध्ये होता, तिच्या बाजूला येणारा दही घेऊन येणारे त्याची संजू पटवर्धन होता ना, त्याच्या आईकडे होता. तिथे कुठे कोणी माणूस होता, कोण होता? माणूस होता. तेव्हा एक लक्षात ठेवा, मला आता एवढा वेळ कमी आहे, पटकन बोलावं म्हणून मी तुम्हाला सांगतो की सतत असलेला धर्म, सतत असलेलं हे, याचा मला आता विलक्षण तिटकारा आलेला आहे. जेव्हा आता संधी मिळाली, फार कमी वेळ आहे, पण मग सांगायचं सोडायचंच नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो. देव ही संकल्पना कुठून आलेली नाही आहे. जे हंटर गॅदरर होते, जे अगोदर पूर्वीचे जे पूर्वज होते, जिथून आपण पुढे आलो, ते सर्व लोक शेतीसुद्धा करत नव्हते. तर ते असेच इकडे तिकडे काय मिळेल तर खायचे, मारायचे, खायचे, हा असंच वागायचा, तो तसंच वागायचा, असंच वागायचा. त्यानंतरच ते लोक हळूहळू हळूहळू पुढे पुढे जगत राहिले. कुठे त्यांना प्रॉब्लेम आला? कधीच नव्हता. नंतर काही दिवसानंतर माणसं वाढली, ते हंटर गॅदरर वाढू लागले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे एवढे आले, मग आपण कसं राहायचं, इकडे कसं जाणार, पाणी कसं पुरणार, मग पाणी लाईटच येते, लाईटच जाते, हे होतं ते होतं. नंतर लक्षात आलं की त्यांच्या की आपण असं केलं ना तर सगळेच जर वेगवेगळे वागायला लागलो तर सगळ्यांना जरा त्रासच होईल, म्हणून आपण ना काहीतरी नियम करू. आणि ते नियम करता करता मग ना त्याच्यातून हे देव ही संकल्पना आली. असं तर आकाशातून पडलेला नाही. आपण कुडाळमधले नागरिक आहोत. अतिशय चांगल्या गावामध्ये आम्ही राहतो, अतिशय चांगल्या शाळेमध्ये आम्ही शिकलो, अतिशय चांगल्या संस्कारामध्ये आम्ही वाढलो. तेव्हा तुम्ही सतत ना ते असं डोळे उघडून ठेवून बघत राहा, बघत राहा. हे खोटं नाही आहे, हे खोटं नाही आहे. तुम्ही एकदा बघा, तुमच्या लक्षात येईल की तुमचे जे आता जे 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 समाजामधले प्रॉब्लेम आहेत, जे जे मानसिक प्रॉब्लेम आहेत, जे जे प्रॉब्लेम आहेत ते तुमचे धर्मामुळे आहेत, ते तुमचे सगळे देवामुळे आहेत. लक्षात ठेवा. पटो तुम्हाला नका पटो, मला तुम्ही सत्कारा बोलव ना, तुम्हाला माझा ऐकावंच लागेल. हां हां, it has been proved. म्हणजे असं नाही आहे, असं नाही आहे की जगभर प्रूव्ह केलं जातं की असं असं असतच नाही, म्हणजे असं नाहीच आहे. कळलं ना? तर तुम्ही ह्याचा जरा थोडासा उहापोह करावा. दुसरी गोष्ट, हे कोविड बिविड हे सगळं झूट आहे एकदम. हे आपलं सगळ्या सरकार सगळं झूटच आहे. तुम्हालाही माहिती आहे, सगळं झूट आहे. ते सगळे बरेच लोक आहेत, सगळे लोक आहेत, झूट आहे. सगळं स्टॅटिस्टिक्स झूट आहे. सगळं लोक विरोधी बोलणारे, पक्षामध्ये बोलणारे सगळे खोटं बोलतात, एवढं लक्षात ठेवा. याची जाणीव तुम्हाला असावी मुद्दाम म्हणून मी सांगतो. तिसरी गोष्ट म्हणजे मला नेहमी आढळलेली, मी एकदम पटपट पटपट करावं यासाठी मी हे सांगतो की सतत एक ना डॉक्टर म्हटलं की फार मोठा, इंजिनियर म्हटला की मोठा, चार्टर्ड अकाउंटंट त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा तो IAS officer, असं असतं. असतं ना, असं असतं. सगळ्यात सांगतो, सगळ्यात मूर्ख जर कोण माणूस असेल भारतामध्ये तर तो IAS officer असतो. कोणालाही विचारा तुम्ही, हा माणूस पास झाल्यानंतर गावागावामध्ये समाजामध्ये त्याचे जे जाती व्यवस्था धर्माच्या असतात त्यांच्यामध्ये सत्कार करत असतो. आणि बाकीच्या लोकांना शिक्षक असतो, डॉक्टर असतो, त्याला अभ्यास करावा लागतो, आयुष्यभर अभ्यास करावा, जो चांगला असतो तो. त्यांनी सांगितलेले 15%, कळलं तुम्हाला? हां, तर हे तुम्हाला मुद्दाम सांगावं असं. आता हे ओढून ताणून येतं का, काहीतरी आपलं सांगत बसावं की याला बाबा असाच असतो, हा चांगलाच आहे, हा देवच आहे, असं देव बिव काय नसतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, महात्मा गांधींना महात्मा कोणी आपण म्हणा म्हणून सांगितलं ना, महात्मा कोणाला सांगितलं, लोक काय पण उठवत असतात. विनोबा म्हणाले त्यांना महात्मा वगैरे म्हणू नका, ते देव नाही आहेत, ते माणूसच आहेत. कळलं?
नंबर 2, आंबेडकर म्हणायचे ओ तर त्यांना why do you call him Mahatma असं म्हणायचे. असं नव्हतं की महात्मा आणि त्यांचं वाकडं होतं, नव्हतं. ते उत्तम माणसं होती, शिकलेली होती. आपण दुसऱ्याला म्हटलं ना की आपण त्याचा द्वेष करायला लागतो. करतो ना द्वेष? करतो. असं का करतो आपण? तर आपल्याला माहीतच नसतं, आपण विचारच करायचं बंद केलेला आहे. तर ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की उगाच देव वगैरे म्हणत जाऊ नका, महात्मा म्हणू नका, काय नको म्हणू, पण त्याच्यातला चांगुलपणा बघा, त्याच्यातला चांगलेपणा बघा. त्याचा जरा चांगलेपणा बघितला ना तर तुमचा गाव समृद्ध होईल. कळलं? आता मी असं आपण असं मोठं होतो ना तसंच ना आपल्या संस्काराने, आपल्या आजूबाजूच्या याने, अशा याने आपण वाढत जातो. तर मी ज्या शाळेमध्ये वाढलो ती छोटीशी शाळा, तर सगळ्यांच्याच छोट्याशा शाळा तुमच्या असतात, माझ्या असतात. मुरुडकरांची पण छोटीशी शाळा होती, परब सरांचे ते मुंबईमध्ये झाले. तर बाकीच्या सगळ्यांच्या अशा शाळा असताना सुद्धा लोक शिकत असतात, त्याच्यात मोठं विशेष असं काय नाही आहे. त्यामुळे असं होतच गेलं. पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो की हे असं नसतं एका गोष्टीमुळे माणूस बनतो असं नाही, 7 पिढ्यांचं एकदम होतो. त्याचा आई बाबा बरा होता म्हणून हा बरा झाला असं नसतं, त्याचा मर्डर होता म्हणून मुलगा मर्डर होईल असं नाही आहे. तर ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवा, उगाचच असं बोलू नका, कारण मी तुमच्याबरोबर संवाद करतो, मी भाषण नाही करत आहे. तर पुढे एवढंच पुढे सांगतो तुम्हाला की माणूस असा घडत जातो, एका माणसामुळे नाही, बऱ्याच माणसामुळे घडत जातो. देवामुळे नाही, आजूबाजूच्या निसर्गामुळे घडतो, पशुपक्ष्यांमुळे घडतो, आजूबाजूच्या आपल्या आईवडिलांमुळे घडतो, सगळ्यामुळे घडतो. आपण नेहमी देवालाच नान देत राहतो, तसं नाही आहे. माझ्या जडणघडणीमध्ये जसे माझे आईवडील असतील तसे माझ्या बरोबरचे माझे मित्र आहेत. आता जे ते बोलत होते तवा तवाने, तो सुद्धा माझाच मित्र होता. निवेदन करत होता तो पण मित्रच होता, बाकीचे सुद्धा होते ते सुद्धा मित्रच होते. आज ते सगळ्यामुळे आपण घडत जातो, बरोबर ना? सगळ्यामुळे आपण घडत जातो. एखादी गोष्ट आपल्याला फार चांगली वाटते आणि काही गोष्टी आपल्याला आवडत पण नाहीत. म्हणजे दोन गोष्टीमुळे माझ्यावर नेहमी प्रभाव पडला, दोन मित्रांचा माझ्यावर नेहमी प्रभाव पडला.
तुम्हाला आवडो न आवडो, तुम्ही म्हणाल बरेच बाकीचे लोक नाराज होते. पहिला म्हणजे माझा खूप जवळचा मित्र सुबोध. तर तो माझा मित्र असला ना, तो कामामध्ये नेक आहे. त्याच्या कामामध्ये काम करताना तो 100% असतो. तसा प्रत्येकाने 100% राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसा तो तो आहे म्हणून तो माझा मित्र आहे आणि तो माझ्या खूप जवळचा आहे. माझ्या जडणघडणीमध्ये तो एकदम जवळचा. दुसरा माणूस कोण असेल तर असे नसतात कोण सगळेच मित्र होतात वगैरे नाही. पराकोटीचा नास्तिक असलेला, अस्ताव्यस्त केस असलेला, सगळ्यांबरोबर काही असलेला असा माझा मित्र दाभाडे म्हणून आहे. असेच नाही मित्र बनत, त्यासाठी खूप चोखंदळ असावं लागतं. आणि ते तुम्ही पण असता, तसं मी पण झालो. मी वेगळं काय करत आलो नाही, पण ते तसेच होते म्हणून मी पण तसाच बनत गेलो. त्यानंतर जसं जसा मी आणखी मोठा होत गेलो, जसजसं जवळजवळ येत राहिलो, पुढे पुढे गेलो, आणखी लोकांच्या संपर्कात आलो. कधी मी नर्मदा बचाव आंदोलनात गेलो, कधी मी इतर कुठे गेलो, भेटायला गेलो, कोणाच्यात कुठेतरी विज्ञान सायन्स फेस्टिवल असायचे तिथे जायचो आणि कोणाला भेटायचो. असं करत करत तुमच्या माझ्यासारखं मी तुमच्यासारखाच मी छोटा राहिलो किंवा मागे राहिलो, एकदम कधी कोणाच्या भानगडीत पडलो नाही. हे सगळं खरं खरं. पण असं करता करता, असं करता करता मी घडत गेलो. पण यामध्ये वेगळं असं काय केलं का मी, तर तसं काहीच नव्हतं, तसं काही नव्हतंच. मग यासाठी तुम्हाला मी मुद्दा म्हणून एक स्टोरी सांगतो. स्टोरी नाही सांगत, म्हणजे एक हे सांगतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, मदाम क्युरी होती. मदाम क्युरी कोण होती माहिती असेल तुम्हाला, सायंटिस्ट होती. काही जणांना माहिती नसेल, काही जणांना माहिती असेल. तर ती सायंटिस्ट होती. कधी होती? तिला फ्लाईंग युनिव्हर्सिटी, तिला शिक्षणासाठी काय साधनं नव्हती. ती एका ठिकाणी काम करायची, टनावारी ओर बाहेर काढायची, टनावारी ओर बाहेर काढून त्याच्यामध्ये युरेनियम शोधायची. शोधता शोधता तिला काही युरेनियम मिळालंच नाही. बरोबर ना? बरोबर ना? कोणी फिजिक्सचे प्रोफेसर असतील तर सांगा. ओर का खिशामध्ये ठेवायची, असंच फिरत बसायची. तिने असा विचार केला नाही की मला यातून काय मिळेल असं काय विचार केला का? नाही.
नाही केला विचार. कालांतराने काय झालं, तिला मिळालं. ज्याच्यापासून मी आता बरा थोडासा होत होतो तो आयसोटोप त्याला मिळाला. तिला नंतर फिजिक्सचं नोबेल पारितोषिक मिळालं 2003मध्ये. त्याच बाईला 2011मध्ये केमिस्ट्रीचं नोबेल पारितोषिक मिळालं. मिळालं की नाही? मिळालं. 2013 2011ला मिळालं. याच्याही पुढे तुम्हाला माहिती असेल की एमा जी क्युरी होती तिला मिळालं कधी? नंतर मिळालं. ती कोण होती? तिची मुलगी होती. मला सांगा तिच्याकडे काय होतं का हो? पैसे होते तिच्याकडे? काय देव होता तिच्याकडे? काय बाकी काय होतं? नव्हतं. गाडी होतं, घोडा होता? नव्हता. मग तिच्याकडे काय होतं? फक्त काम करण्याची क्षमता होती. आणि तिच्याकडे काय होता? चांगुलपणा होता. आपण आता आजूबाजूला बघतो, अत्यंत निराशावादी स्थिती असते. असते की नाही? असते. बहुतांशी लोकांना असते, काय जणांना नसते. ज्याचा समाजव्यवस्थेचा ज्या ज्या लोकांना समाजव्यवस्थेचा फायदा होतो त्यांना असते, नसते, आणि ज्यांना खूप त्रास होत असतो त्यांना ते असते. आता ती बाई नंतर वर्ल्ड वॉर, जेव्हा वर्ल्ड वॉर चालू झालं तेव्हा आपली सगळी मेडल घेऊन पुन्हा सरकारकडे गेली. सरकारकडे सगळी मेडल ठेवली, हे तुम्ही विकत घ्या, ह्याच्यातून आम्हाला त्याच्या वॉरचा खर्च आहे तो भागवा भागवा म्हणाले. असं कोण करतं का आपण? नाही करत, नाही करत. नंतर आपण काय करतो? नंतर ती काय करते, पुढे येते. बेल्जियमचा राजा ते वॉर फ्रंटवर काम करत असतो, ती तिथे जाते एक्सरे मशीन घेऊन मुलीबरोबर, आणि तिथे एक्सरे काढायला बसते. का करते? देवासाठी करते? का करते? नाही करत देवासाठी, ती माणसासाठी करत असते. का करत असते? माणसासाठी करत असते. तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. मला वाटतं आपण नेहमी असे सत्कार करतो, देव म्हणतो, हे करतो, तेव्हा ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. तर ह्या गोष्टीमध्ये काय आहे, तर माणसाने हुशार असतो, हुशार, आपली मुलं फार हुशार व्हावी असं वाटतं, किंवा एकदम आपली मुलं खूप एकदम चमकावीत, युनिव्हर्सिटीमध्ये यावीत, अमेरिकेमध्ये जावीत, अमेरिकेतून परत यावीत, त्यांना लेबल लावावीत असं वाटत असतं.
त्यावेळेस असं काय त्याचं हे नसतं. हे हुशार असणं हे समाजासाठी घातक आहे. चांगुलपणा असणं हे सगळ्यात चांगलं आहे. आता चांगुलपणा म्हणजे नेमकं आता कसं करता येईल, तर त्याची डेफिनेशन आहे. चांगुलपणा म्हणजे चांगलं बोललं म्हणजे चांगुलपणा नाही. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मी जेव्हा इंट्रोवर्जन म्हणजे मी जेव्हा इंट्रोवर्जन करतो, म्हणजे मी माझं जेव्हा आकलन करतो तेव्हा मी चांगलंच असलं पाहिजे, समाजासाठी चांगलंच असलं पाहिजे. नंबर 2, प्रो सोशल बिहेवियर असलं पाहिजे. प्रो सोशल बिहेवियर असलं पाहिजे म्हणजे काय असलं पाहिजे, तर दुसऱ्याबद्दल करुणा वाटली पाहिजे, दुसऱ्याबद्दल वाईट तरी वाटलं पाहिजे, असं पण आता काल वाटत नाही. अहो शिव्या शाप देतात. एम्पती वाटली पाहिजे, म्हणजे पोटात दुसऱ्याच्या दुखलं तर आपल्या दुखलं पाहिजे, एम्पती वाटली पाहिजे. तिसरं काय वाटलं पाहिजे, तर मनापासून वाटलं पाहिजे, मला दुसऱ्याला द्यावं असं मनापासून द्यायला वाटलं पाहिजे. असं कोणाला वाटतं का? नाही वाटत. आपण दुसऱ्याला दिलं की आपल्याकडचं कमी होतं असं सगळ्यांना वाटत असतं. माझ्या घरात सुद्धा वाटतं, इतरांच्या घरामध्ये. तर हे तिसरा सेकंड क्रायटेरियामधला, सेकंड स्केलमधला हा तिसरा क्रायटेरिया आहे. चौथा असा, तिसरा असा आहे की तुम्हाला तुमच्या रागावर, तुमच्या वाईट वागण्यावर, तुमच्या बाकीच्या गोष्टीवर नियंत्रण पाहिजे. हा चांगुलपणा तुमच्याकडे आहे तर नसतो. चौथा, आपण आपले नंबर काढतो, नंबर, पण आपल्याला दुसऱ्याचं ऐकून घ्यायला अजिबात आवडत नाही. अजिबात आवडतं नाही आवडत. म्हणजे काय पाहिजे आपल्याला? दुसरं माझं मत वेगळं असू शकतं, तुमचं मत वेगळं असू शकतं, तिसऱ्याचं मत वेगळं असू शकतं, चौथ्याचं मत वेगळं असू शकतं. तर ते डायव्हर्जंट व्ह्यूज असतात. ते डायव्हर्जंट व्ह्यूज ऐकण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. म्हणजे हा चौथा चांगुलपणाचा. कळलं तुम्हाला? पाचवा काय असतो? पाचवा काय माहिती आहे का? नाही माहिती. का असलं पाहिजे पाचवा? तर समाजाला चांगलं ज्ञान चांगलं होईल असं सल्ला देता आला पाहिजे. समाजाला चांगलं समाजाचं कसं होईल याचा सल्ला देता आला पाहिजे. असं देतो का आपण? तर तो आपण दिला पाहिजे. सहावा पाहिजे कसं? स्पिरिच्युअलिटी. म्हणजे कसं आपण त्याच्यापासून इनर्ट राहायला पाहिजे, म्हणजे आपण त्याच्यापासून दूर राहिलं पाहिजे.
आता तुम्ही म्हणाल दूर म्हणजे काय, तर एकच सांगतो की बऱ्याच जणांना माहिती नसेल, बरीच लोकं काम करत असतात, बाकीच्या गोष्टी करत असतात, बरेच लोकं वाचत पण असतात. आमच्याकडे परब सर आलेले काही दिवसापूर्वी, पुस्तक घेऊन आले. त्यांच्याकडे तो चांगुलपणा आहे, त्यांच्याकडे आहे, आमच्याकडे नाही आहे. ते माझ्याकडे आले, 15 मिनटं बसले म्हणून चांगुलपणा नाही, तर ते माणूसच आहेत म्हणून ते आले. देव होते म्हणून नव्हते. ते आले, माझ्याबरोबर बसले, माझ्याबरोबर बोलले, बराच वेळ होते. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल तर त्यांनी मला पुस्तकं आणून दिली. ज्या गोष्टी आपण बिलीव्ह करतो, ज्या गोष्टी आपण हे करतो, त्या म्हणजे ज्याच्यावर आपला विश्वास आहे त्या अतिशय चांगल्यापणाने कशा करता येईल ह्याचा आपण जर विचार केला तर आपल्याला काही देवाची गरज नसते, कशाची काही गरज नसते. उगाच आपण हे ते बोलवत बडबडत बसतो. 99% लोकांना समाजामध्ये माझा जो मित्र आहे, मी तुम्हाला म्हटलं ज्याचा माझ्यावर पूर्ण प्रभाव आहे, असा जो माणूस आहे त्याने मला जे सांगितलं, ज्याचे आम्ही बोलत असायचो त्याच्यातच सांगतो, 99% समाजामधली माणसं मूर्ख असतात. तुम्हाला राग येईल पण खरोखरच आहे, तर ते 1% असतात. कायम लक्षात ठेवा, कायम लक्षात ठेवा. आता झालं माझं कामाचं सांगतो. मी काम केलं म्हणजे विशेष काम केलं का? नव्हतं. मला जे नेमून दिलं ते मी काम करत आलो, मला सांगितलं ते करत आलो, बरोबर आहे ना? समाजामध्ये काय करायचं म्हणजे मला सांगितलेलं असतं, बाबा हे पेशंट बघ, पेशंट बघत आलो, हा पेशंट नको बघू, नाही बघितला, असं कर न केलं, तसं कर नाही केलं. माणूस स्वार्थी असतो का? स्वार्थी असतो, सगळं गोष्ट खरं आहे. पण हे सरकारी नोकरीमध्ये केली तर नोकरी म्हणजे काय वाईट असते का? नव्हतं. आपण मालकच आहोत ना, भारताचे नागरिक आहोत, म्हणजे आपण कोण आहोत? भारताचे नागरिक आहोत म्हणजे नेमके आपण कोण आहोत? तर आम्ही भारतीय नागरिक म्हणजे भारताचे 100% मालक आहोत, मालक आहोत. याच्यामध्ये वेगळं काय करतो? काय करत नाही. मला फक्त ना काय झालं की माझ्या नोकरीमध्ये काय झालं की मला सातबाराचा उतारा कोणाला देता येत नव्हता, कोणाला वाळूचं परमिट देता येत नव्हतं, कोणाला चिराईखांड देता येत नव्हती, माझ्या जमिनी नव्हत्या, जमिनी घेण्याची मला इच्छा नव्हती.
याच्या व्यतिरिक्त मी काही करू शकत नव्हतो. समजलं का? त्यामुळे तुम्ही जे सांगता ना ते तुम्ही माणसामधल्या ज्या गुड एविल सगळ्या ज्या कल्पना आहेत ना त्या माझ्यामध्ये पण होत्या, सगळ्या आहेत. पण मला दिलेलं काम मी रोख चोख करेन हे मला माझ्यातल्या त्या चांगुलपणाने तुमच्यातल्या त्या चांगुलपणामध्ये होऊ शकतं. त्यामध्ये वेगळं तुम्ही करता या गोष्टीशी माझी काही काही म्हणजे सुतराम शक्यता नाही. मला प्रचंड वाईट वाटलं की तुम्ही मला ते देव माणूस आणि पोस्टर बना का फटा पोस्टर निकला हिरो तसा प्रकार माझा करून टाकला. तर तसं तसं कधी करू नका. मला अजिबात असलं आवडत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो की मला ज्या ज्या गोष्टी मी बघितल्या त्या त्या गोष्टी मी करत राहिलो. चांगल्या गोष्टी मला करता आल्या त्या चांगल्या गोष्टी केल्या. त्यात वेगळं काय केलं? काहीच केलं नाही. अरे औषध द्या म्हटल्यानंतर औषध द्यायला कोणाला काय वेगळं असतं करतो का आपण? प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट असं वेगळं असतं का? असं काय नसतंच. काहीतरी आपलं रोजचं रटाळ काहीतरी चाललेलं असतं. आपल्याला नेहमी चांगला अभ्यास करायला शिका, चांगलं करायला शिका, गाव तुमचं चांगलं होऊ द्या. म्हणजे माझं पर्यायाने माझ्याकडे फार दिवस कमी आहेत, मला माहिती आहे, एकदम फार कमी आहे. त्यामुळे मी तुम्हाला ना खूप एकदम असं मला काय सांगायचं होतं आणि मला बऱ्याच गोष्टी सांगताना गडबड झाली. तर तुम्हाला एवढंच सांगतो की जे करताना गाव कसं समृद्ध होईल, माणसं कशी समृद्ध होईल, ह्याचं काय वेगळं करता येईल का, याचा सतत विचार करा, सतत विचार करा. हे तुम्हाला असं असं TV बघून, बातम्या बघून, पक्ष बघून असं नाही होणार, असं नाही होणार. शाळा तुमची तशी नाही होणार. शाळा तुम्हाला घडवावी लागेल, हो घडवावी लागेल. तुमची राज्यकर्ते तुम्हाला कधीही ऐकणार नाही. मी तुम्हाला आत्ता लिहून देतो, सगळ्यांना सांगतो, कुठल्याही पक्षाचे असा तुम्ही, मला काही फरक पडत नाही. सरकारी नोकरीमध्ये आहे, मला काढून टाका, काय फरक पडत नाही. समजलं का? मला पैसे द्या नका देऊ, रिटायरमेंट द्या नका देऊ, काही फरक पडत नाही. सगळ्यांना सगळ्यांसमोर सांगतो की ह्या सगळ्या ढोंगी समाजामध्ये आपण बदल घडवायला पाहिजे. तो आपल्यापासून घडवला पाहिजे, म्हणून आपल्या गावापासून घडवला पाहिजे. मी नाही, माझं नाही, तर सर्वांचं असलं पाहिजे. कशा व्हायचं पाहिजे? सर्वांचं असलं. सतत आपण दोष देत असतो, पण आपल्यापासून सुरुवात कधी करत नाही. तर ती आपल्यापासून करा असं मी तुम्हाला सांगतो. आणि अक्षरशः मला त्रास होतोय, त्यामुळे मी ना तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. जाता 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 ज्या गोष्टीमुळे मी इथे अतिशय चांगलं काम करू शकतो असतो. तो माणूस माझ्याकडे आज आला, म्हणजे आज आला, मी चुकून राहिलं आयुष्यामध्ये, मी ना काय करायचं राहिलं असेल तर माझ्याकडे बरंच करायचं होतं आणि बरंच करायचं म्हणजे करायचं होतं, करू शकलो असतो, ते राहून गेलं. तर काय राहिलं असेल तर जे माणूस माझ्यासोबत असताना तर मी दुनिया पार करून टाकली असती, तुमचं गाव मी ना पूर्ण बदलून टाकलं असतं. असा माणूस माझ्याकडे आज आलेला आहे, समजलं ना. फक्त एवढंच की मी त्याचं नाव वगैरे तुम्हाला अजिबात सांगत नाही आणि तुमचे मी आभार मानतो. Thank you.